मानवजीव वन्यजीव संघर्ष आणि मानवी संघर्षात आपण बघितलं की रोजचे बळी या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातले लोक पळत आहे. आणि हे सगळं असताना जंगल आमचं, वाघ आमच्या जंगलातले पाहणारे, आणि आज ताडोबा हे काही फक्त जिल्ह्यापुरतं किंवा राज्यापुरतं मर्यादित नाही, तर देशभरातून आणि विदेशातून देखील अनेक लोक या ठिकाणी वाघाच्या दर्शनासाठी येतात. आणि हे सगळं असताना आपण या ठिकाणी काही लोकांना शुल्क हे फ्रीमध्ये केलं पाहिजे. आमची प्रमुख मागणी होती की वाढवलेलं शुल्क हे कमी करण्यात यावं. कोरमध्ये जे सॅटर्डे संडेला 12,800 रुपये यांनी केले आणि एकंदरीत जिप्सीचे पैसे जर पकडले 2700 रुपये जिप्सीचे होते, गाईडचे पैसे 600 रुपये होते. आमचं त्याच्याबद्दल अजिबात आक्षेप नाही. आमचं म्हणणं होतं की गाईडचे पैसे देखील तुम्ही 1000 रुपये करा. जिप्सीचे जे 2700 होते ते यांनी 2300 रुपये केले, ते 3500 4000 जरी केले तरी आमचा आक्षेप नाही, पण जिल्ह्यातील लोकांना काही ना काही सूट या ठिकाणी दिली पाहिजे. आज सर्वसामान्य माणसाची एवढी कंडिशन नाही की 12,800 रुपये देऊन ते सॅटर्डे संडेला जाऊ शकतात. म्हणून साहेबांना या ठिकाणी सांगितलं की किमान आठवड्यातून एक दिवस कोरमध्ये आठवड्यातून एक दिवस हा स्थानिकांसाठी ज्या जिप्सी बुकिंग होत असेल त्याच्यातल्या किमान 30% राखीव हे जिल्ह्यातील लोकांना ठेवण्यात यावं. साहेबांनी या ठिकाणी आता आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही या आठवड्यातला एक दिवस आम्ही कमिटीच्या समोर ठेवून ट्राय करून पाहतो आणि नक्की जिल्ह्यातील लोकांना एक दिवस सूट देण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. त्याच्यामुळे हे जे आंदोलन होतं परत आम्ही 8 दिवस साहेबाच्या निर्णयाची या ठिकाणी वाट पाहू. 8 दिवसात आम्हाला अपेक्षित असणारं उत्तर जर का मिळालं नाही तर 8 दिवसाच्या नंतर परत या ठिकाणी आम्ही ज्या पद्धतीनं आज या ठिकाणी होतो त्याच पद्धतीच्या परत जिप्सीला एंट्री आम्ही देणार नाही, या ठिकाणी पर्यटकांना जाऊ देणार नाही.
समोर आम्ही एक प्रस्ताव ठेवणार की स्थानिक लोकांसाठी महिन्यात आठवड्यात एक सेशन एक गेटला एक्सपेरिमेंटल बेसिसवर स्थानिक लोकांसाठी राखीव ठेवणं. ते चांगलं झालं तर बाकी गेटला पण एक्सटेंड करू शकतो.
स्थानिकांना किती कन्सेशन मिळेल?
कन्सेशन आता जे आहे ते एंट्री फी म्हणजे हे गाईडच्या, गाडीच्या आणि 1000 एंट्री फी असेल.